असते. ज्या घरामधून आपण एखाद्या लग्नाला जातो तेव्हा मन वेगळं असते. घर सोडून जेव्हा आपण बाहेर जातो तेव्हा घरासारखं फील बाहेर येत नाही आणि बाहेरसारखं फील घरात येत नाही. याचा अर्थ काय असते की मन वारंवार विचार बदलत राहतो. ज्या ज्या नवीन ठिकाणी जातं त्या ठिकाणी तो विचार बदलवतो आणि परत आपल्या निवासस्थानी येतो. अशा प्रकारे तथागत म्हणतात की या निवासस्थानासाठी मनुष्य आकर्षित होऊन आपल्या घराकडे येतो. तसेच आपण या घराच्या नंतर जिथे जिथे जातो तिथे तिथे प्रत्येक ठिकाणी विचार चांगले नसतात. लग्नात जातो, हसतो खेळतो, लग्नात जातो थोडं शोक व्यक्त करून येतो आणि घरामध्ये तो आनंदाने राहतो. अशा प्रकारे मनुष्य हे जे तिर्यक योनी आहे, तथागत म्हणतात की जर मनुष्य आपल्या जीवनामध्ये पुण्यकर्म करतो त्या पुण्यकर्माच्या बळावर तो उत्तम गतीला जातो. जेव्हा त्याचे पुण्य संपतात पुन्हा कुठे येतो? इथेच येतो. इथं कुठे येईल मग? माणसाचा जन्म घेण्यासारखं पुण्यकर्म असतील तर आपल्या मानव जन्मात येईल. जर माणसाचा घेण्याकरता पुरेसं जर पुण्य नसेल तर पशु प्राण्याचं शेवटी त्याला जन्म घेण्याला जसं आईवडील लागतात तशीच जन्म घेण्याला प्रत्येक प्राण्याला आईवडील लागतात. आज आपल्याला आईवडील प्राप्त झाले, सव्वा एकर परिवाराचे माता पिता आहे, त्यांचे माता पिता आहे, त्यांचे मानवी जन्माचे जन्म धारण करण्यासाठी पुण्य असतात ते या जन्मात येतात. ज्यांच्याकडे मानवी जन्म धारण करण्यासाठी पुण्य नसतात ते तिर्यक योनीला जातात किंवा आपल्या कुशल धम्माचं आचरण केल्यामुळे सुगतीला जातात. जेव्हा जेव्हा पुण्य संपते तसं तो घरी येते. असं तथागत म्हणतात की हा निवासस्थान जसं एखाद्या गृहस्थाने समजावं, मी माझ्या घरी आलो तर किती मला समाधान होते आणि जेव्हा बाहेर जातो तर माझे विचार बदलतात. अशा प्रकारे याच घरामध्ये राहून आपण काय केलं पाहिजे, त्रिशरणाची शरण पत्करण करून कमीत कमी अमावस्या अष्टमी पौर्णिमेला 5 पंचशीलाचं पालन म्हणजे 5 गुण धारण केले पाहिजे. हे गुण बोलण्यासाठी नसतात, हे धारण करण्यासाठी असतात. बोलणे हे वेगळं, त्या बोलण्यावर विचार करणे. 5 पंचशील योग्य आहे की अयोग्य आहे यावरती आपण किती वेळ विचार करतो? घरातल्या फरशीपासून तर कपड्यापर्यंत अनेकदा तो 5 पंचशील पालन केल्याने आम्हाला काय हित होईल, काय लाभ होईल, काय मानसिक शांती मिळेल यावरती कधी विचार करतो का आपण? कधी विचार करत नाही. तर हा चिंतन मननाचा भाग आहे. 5 पंचशीलाचं पालन केल्याने मनुष्याच्या मनाला आत्मचिंतन करण्याची सवय लागते की बा माझ्याकडून मी कोणाची हानी करत नाही, उत्तम कार्य मी करू शकतो, माझा विश्वास माझ्यावरती आहे. तोच विश्वास संपादन करून उपासकाने 5 पंचशीलाचं पालन कधी केलं पाहिजे? कमीत कमी अमावस्या अष्टमी पौर्णिमेला केलं पाहिजे. त्या पलीकडे जेव्हा ही चांगली सवय लागते तर एक गृहस्थ विचार करतो की 5 पंचशील हा करणीय कर्म आहे, अकरणीय कर्म काय आहे? गृहस्थाला उपवास पालन करणं अकरणीय कर्म आहे. गृहस्थ वारंवार उपवास पालन करू शकत नाही, ब्रह्मचर्याचं पालन करू शकत नाही. म्हणून तो काय करतो की त्या पलीकडे जाऊन उपवासाच्या दिवशी, आज उपवासाचा दिवस आहे, आज उपवासाचा दिवस आहे, अष्टशील पालन करतो. आठशील म्हणजे मी कायेने पवित्र जीवन जगणार. कायाच्या पवित्र जीवनाचा काय अर्थ आहे? मी हिंसा करणार नाही, चोरी करणार नाही आणि व्यभिचार करणार नाही. ही कायाची पवित्रता. तो वाणीने पवित्र जीवन जगण्याचा संकल्प करतो. वाणीची पवित्रता म्हणजे काय आहे? मी खोटं बोलणार नाही, चुगली करणार नाही, निंदा करणार नाही किंवा व्यर्थ बोलणार नाही. ही वाणीची पवित्रता तो कायम ठेवतो. एक दिवसाची त्या दिवशी तो उपवासच असतो. तिसरी काय? तिसरी आहे मनाची. मन हा अतिसूक्ष्म भाग आहे, कोणाला दाखवता येत नाही, त्याला ठेवता येत नाही, त्याचं स्पष्टीकरण करता येत नाही. मन हा एक स्वतंत्र विषय आहे. मनामध्ये अनेक इच्छा उत्पन्न होतात, लोभ, राग आणि द्वेष. कुठला व्यक्ती आहे ज्याने आपले पूर्ण लोभ पूर्ण केले नाही, संसारातून गेला असं तुम्हाला दिसतं? आहे कोणी असं त्याचे लोभ पूर्ण झाले? लाड करणे, हसणे, खेळणे, वस्तू गोळा करणे, कोणाची लोभ पूर्ण झालेले नाही, कोणाची इच्छा पूर्ण झालेली नाही. म्हणून तथागत म्हणतात की ज्या इच्छा पूर्ण होत नाही त्या इच्छेच्या मागे न लागता इच्छा मुक्तीसाठी प्रयत्न केला पाहिजे. म्हणून राग, द्वेष, मोहाला बाजूला ठेवून मनामध्ये येणाऱ्या विचारांचं आपण मनन चिंतन करून मनाला शांत करण्यासाठी आपले जसं या अवस्थेत जसे तुम्ही बसून.